नमस्कार. बऱ्याच वेळा काय होतं की आपण दही तर घरी लावतो, परंतु ते दही आंबट तरी होतं किंवा दह्याला खूप सारं पाणी सुटतं. तर इथे मी अशा छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचं दही आंबटही होणार नाही व दह्याला वड्या पडतील इतपत ते दही घट्ट होईल. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल अशा सोप्या व हेल्दी रेसिपी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला मंद गॅसवर हे दूध गरम करून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपण पाच ते सहा मिनिट हे दूध व्यवस्थित असं उकळून घेणार आहे. म्हणजे काय होतं की दुधामध्ये जो काही पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि त्यामुळे जे आपले दही तयार होणार आहे त्याला पाणी सुटत नाहीये. दूध उकळत असताना अधेमध्ये असं हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होतं दूध उकळत असताना उतू जात नाहीये. तर इथे पाहू शकता दूध आपण मंद आचेवर व्यवस्थित असं उकळून घेतलेलं आहे. तर ज्या भांड्यात आपण दही लावणार आहोत त्या भांड्याला व्यवस्थित सर्व साईडनी हे विरजण लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं आपलं दही व्यवस्थित सेट होतं. त्यानंतर या भांड्यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तर दूध कसं ॲड करायचं आहे, तर दही लावताना दूध अगदी आपल्याला कोमट पाहिजे आहे. तर त्यासाठी इथे एक मी ट्रिक सांगते आहे की काय करायचं आहे, दुधामध्ये बोट बुडवून पाहायचे आहे. साधारणतः आठ ते नऊ सेकंद जर आपण या दुधाची उष्णता सहन करू शकलो तर समजायचं की आपलं दूध दही लावण्यासाठी एकदम परफेक्ट कोमट झालेलं आहे. त्यानंतर हे दूध आपण ज्या भांड्यामध्ये दही लावणार आहोत त्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकदम गरम दुधाची दही लावायची नाही. आपण जर एकदम गरम दुधामध्ये दही लावलं तर काय होतं, दुधामध्ये जे काही जीवाणू असतात ते मरून जातात आणि त्यामुळे दही व्यवस्थित लागले जात नाहीये. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे जे विरजण आहे ते सर्व दुधाला लागलं जातं आणि मग त्यामुळे आपलं दही व्यवस्थित असं सेट होतं. हे मिक्स करणं फार महत्त्वाचं आहे. साधारणतः एक मिनिट हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून हे जे भांडं आहे ते आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी किचन ओट्यावर किंवा गॅसच्या बाजूला ठेवायचे आहे. पाच ते सहा तास दही होण्यासाठी ठेवायचे आहे आणि त्यानंतर साधारणतः एक ते दोन तास दही सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं इथे दही तयार झालेलं आहे. तर इथे मी सहा तास दही होण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर साधारणतः दोन तास हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं इथे दही तयार झालेलं आहे. दही लावत असताना अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे दही लागलं आहे की नाही हे झाकण काढून सारखे सारखे बघायचे नाही. असं केल्याने काय होतं की दही बनण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबते आणि त्यामुळे दही व्यवस्थित लागलं जात नाही आणि टाईमही जास्त लागतो. आणि जे दही लावलेलं भांडं आहे ते दही सेट होईपर्यंत अशा ठिकाणी ठेवायचं आहे की तिथून हलवलं जाणार नाहीये. तर इथे पाहू शकता सुरीने सहज कापता येईल अशा प्रकारे एकदम घट्ट दही इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे दही लागलं की लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की दही आंबट होत नाही. जर तुम्ही जास्त वेळ फ्रीजच्या बाहेर दही ठेवलं तर दही आंबट होतं, त्यामुळे दही लागलं की लागलं लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे तुमचं दही आंबट होणार नाहीये. तर इथे पाहू शकता दह्याला एकदम पाणी वगैरे काही सुटलेलं नाहीये व एकदम वड्या पडतील इतकं घट्ट दही इथे तयार झालेलं आहे.
तुम्ही अशा प्रकारे एकदम घट्ट दही घरी तयार करू शकता, परंतु त्यासाठी मी ज्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप इथे सांगितलेल्या आहेत त्या फॉलो केल्या तर तुमचंही दही अशा प्रकारे एकदम घट्ट तयार होईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन व सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.